मोदी सरकारनं अर्थसंकल्पात 12 लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त करून आधीच मध्यमवर्गीयांना गुड न्यूज दिली होती. आता याच आनंदात भारतीय रिझर्व्ह बँकेने दह्यात साखर टाकावी असा निर्णय घेतलाय. रिझर्व्ह बँकेने रेपो रेट हे 0.25 टक्क्यांनी कमी केलेत. आधी आरबीआयचा रेपो रेट हा 6.50 टक्के होता, तोच आता 6.25 टक्क्यांवर येणार आहे. मंडळी, आता तुम्ही म्हणाल की फक्त 0.25 टक्केच, मग याने काय होणार आहे? तर बरंच काही होणार आहे. याच निर्णयामुळे तुमचे हजारो ते लाखो रुपये वाचण्यास मदत होणार आहे. पण आता कसं तेच आपण विषय सोपाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आधी आपण रेपो रेट म्हणजे काय ते समजून घेऊयात. रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट असे दोन प्रकार असतात. रेपो रेट म्हणजे रिझर्व्ह बँक सामान्य बँकांना जे कर्ज देते त्यावर आकारण्यात येणार व्याजदर आणि रिव्हर्स रेपो रेट म्हणजे सामान्य बँक रिझर्व्ह बँकेला ज्या व्याजदरानं कर्ज देते त्यावर निश्चित करण्यात आलेला व्याजदर. आता रिझर्व्ह बँकेनं रेपो रेटमध्ये बदल केलेत, म्हणजेच सामान्य बँकांच्या कर्जांवरील व्याजदरात बदल करण्यात आलाय. त्यामुळे आता सामान्य बँका तुम्हाला आम्हाला जे home loan, education loan, car loan आणि पर्सनल लोन देतात त्यावरील व्याजदरही कमी होणार आहे. याआधी मे 2020 मध्ये कोरोना महामारीमुळे देशात लॉकडाऊन होतं तेव्हा रिझर्व्ह बँकेने व्याजदर कमी केले होते. आता पुन्हा व्याजदर कमी करण्यात आलेले आहेत. आरबीआयच्या या ताज्या निर्णयानंतर तुमच्या होम लोनच्या हप्त्याची बरीच रक्कम कमी होणार आहे. समजा 8.50% व्याजदरानं तुमचं 20 लाख रुपयांचं होम लोन असेल आणि त्याचा कार्यकाळ हा 20 वर्षांचा असेल तर तुमचा सध्याचा EMI हा 17,356 रुपये असेल. आता तुमच्या कर्जाचा व्याजदर हा 8.25% इतका होणार आहे. याच आधारावर तुम्हाला 17,041 रुपये EMI भरावा लागेल, म्हणजेच दरमहा 135 रुपयांची तुमची बचत होणार आहे. हीच बचत रक्कम कमी वाटत असली तरीही एका वर्षाचे 12 महिने असे 20 वर्ष ही बचत होणार आहे. एखाद्याने 8.50% या व्याजदरानं 30 लाख रुपयांचं होम लोन 20 वर्षांसाठी घेतलेलं असेल तर त्याला दर महिन्याला 26,035 रुपये इतका EMI भरावा लागत होता. पण आता हाच EMI 25,562 रुपये इतका होणार आहे आणि यानुसार तुमची दर महिन्याला 473 रुपयांची बचत होणार आहे. तुम्ही 8.50% या व्याजदरानं 50 लाख रुपयांचं होम लोन 20 वर्षांसाठी घेतलेलं असेल तर त्याला दर महिन्याला 43,391 रुपयांचा EMI भरावा लागेल. पण आता हाच EMI 42,603 रुपये इतका होणार आहे, म्हणजेच दर महिन्याला 788 रुपये तुमचे वाचणार आहेत. समजा तुमचं 8.50% या व्याजदरानं 75 लाखांचं होम लोन असेल आणि त्याची मुदत 20 वर्ष असेल तर तुम्हाला महिन्याला 65,087 रुपये इतका EMI द्यावा लागतो. पण आता तुम्हाला 63,905 इतकाच EMI भरावा लागणार आहे, म्हणजेच दर महिन्याला 1,182 रुपयांची तुमची सेव्हिंग होणार आहे. आता मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp Marathi.